मॅडम, नाव काय तुमचं? ठीक आहे. तुमच्याशी लायसन्स आहे गाडी चालवायचं? तुम्ही त्या त्याला ठोकली मागून, बरोबर आहे? बरोबर आहे ना? अच्छा, तुम्ही ऑन ड्युटी आहे? ऑन ड्युटी आहे?
मी ठोकलीच नाही गाडी.
तुम्ही ठोकलीच नाही, मग गाडी कशी काय थांबणार तुमची? ठोकली म्हणजे एवढे जण पाहत आहे ना, गाडी ठोकली नाही नाही तेव्हा हे सर्वजण इथे हे आहे, हजर आहे, यांनी सर्वजण सांगत आहे का गाडी ठोकली आहे म्हणून. आहे ना गाडी यांनी ठोकली ना?
हो.
हां सर, यांनी गाडी ठोकली ना? कुठं अंगावर कुठे घेऊन चालले तुम्ही? अंगावर आणून राहिले का माझ्यावाल्या? मग
ठोकली कोणा हेच माहीत नाही आपल्याला तर.
यांनी ठोकली गाडी त्या गाडीला. तुम्ही गाडी कुठे घेऊन चालल्या मॅडम? गाडी कुठे घेऊन चालल्या तुम्ही? गाडी ठोकली आहे ना?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा हात बरोबर कापून राहिला.
माझा हात नाही, तुम्ही माझ्या अंगावर गाडी आणली, माझ्या अंगावर येऊन राहिली बा. माझे पूर्ण कपडे भरले म्हणून मी थरथर कापला, तुम्ही माझ्या अंगावर गाडी घेऊन चालले. मग विचार करायची, तुम्ही ड्युटीवर असून तुम्ही अंगावर गाडी चालवून राहिले.
शक्यच शक्य शक्य नाही, शक्यच नाही.
घाबरन तर नाही? घाबरन नाही तर काय? अच्छा, तुम्ही
घेऊन आहे का मॅडम? घेऊन आहे.
तुम्ही मग गाडी कुठे घेऊन चालले? आणखी कोण होतं? तुम्हीच गाडी चालवताय ना?
हो.
हां, तर गाडी यांनी ठोकली, बरोबर आहे?
हो.
हां, ए, कोणाला अजून कोण कोण होतं? कोणा कोणाला कुठं लागलं आहे?
हे इथे लागलं.
अच्छा, यांना इथे लागलं आहे. अजून कुठं लागलं आहे? कुठं लागलं आहे?
मला पण काही नाही लागलं, फक्त गाडी डॅमेज झाली.
अच्छा, इथे आहे.
मागं मागं झोपून आहे दारू पिऊन एकदम मदन.
अच्छा, आणि थांबा, आणि हे इन्स्पेक्टर आहे इथे एक दारू पिऊन झोपलेले आहे. हे दारू पिऊन आहे यांच्या गाडीत आणि हे ठोकून राहिले गाडी लोकांना. हां हां, मॅडम पण पिऊन आहे.
दादा, हे काय?
असू द्या, असू द्या.
हो, very good, thank you भाऊ, thank you भाऊ, thank you भाऊ.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां हां, ठीक आहे.
हा.
दादा, हे ॲक्च्युली हे नाही करायची गरज नाही तुम्हाला.
हो, का करायची जरूरत नाही?
हा.
आणि मी गाडी कोणतीच कशात ठोकली नाही.
का का करायची जरूरत नाही? सर, तुम्ही कोण आहे?
जाऊ नको,
हा?
तुम्ही कोण आहे?
चाबी काढ, चाबी काढ, जाऊ.
मी.
तुम्ही ओळखता का ना?
हो हो, मी ओळख. हे यांनी हे जा पळवत माझा का?
अच्छा, का नाव आहे? तुम्हीच पडवत होते का? यायला माहीत आहे, यांना माहीत आहे.
जा जा म्हणे. माझं नाव का? यांना काहीच माझं नाव का?
हां,
यांना माहित नाही.
माझं अजय हराळ नाव आहे.
अच्छा, ठीक आहे. मग तुम्ही त्यांना का जात म्हणताय?
हा,
तुम्ही का बरं त्यांना जा म्हणताय?
हा. अरे बापरे.
ठीक.
हा.